नमस्कार, मी Rajendra Kher. स्टोरीटेल ॲपवरून आपण गेले वर्षभर माझं भगवद्गीतेवरचं निरूपण ऐकत आहात. आज या निरूपणाचा अंतिम भाग, अर्थात एक प्रकारे कळसाध्याय. संपूर्ण भगवद्गीतेवर मी या एका वर्षात निरूपण केलं. भगवद्गीतेवर निरूपण करणं ही साधी सोपी गोष्ट मुळीच नव्हती, किंबहुना ती अत्यंत कठीण गोष्ट होती. तथापि भगवंतांनीच हे कार्य मला माध्यम बनवून करवून घेतलेलं आहे अशी माझी श्रद्धा आहे. म्हणून या निरूपणासंदर्भात मी केवळ निमित्त मात्रच आहे. त्यामुळे या निरूपणात जे काही उत्तम, उदात्त आणि योग्य वाटलं तर त्याचं श्रेय भगवंताकडे जातं, आणि काही दोष अथवा कमतरता आढळली तर त्याचं श्रेय निश्चितच माझ्याकडे येतं. अशा तऱ्हेचा काही दोष अथवा कमतरता आढळल्यास आपण विशाल अंतःकरणानं मला क्षमा करावी. आज या निरूपणाची समाप्ती होत आहे, परंतु हे निरूपण स्टोरीटेल ॲपवरून संपलेलं नाही, तर ते आपल्याला कायमस्वरूपी ऐकता येणार आहे. आज आपण भगवद्गीतेतील अंतिम श्लोकाचा अर्थात अठराव्या अध्यायातील अठ्ठ्याहत्तराव्या श्लोकाचा विचार करणार आहोत. संजय उवाच, यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. या श्लोकाचा अर्थ असा आहे, जिकडे योगेश्वर श्रीकृष्ण आणि धनुर्धर अर्जुन आहे तिकडे श्रीही, विजय, ऐश्वर्य आणि नीती निश्चित आहेत असं माझं मत आहे. व्यास महर्षींनी संजयाला दिव्यदृष्टी प्रदान केली होती. त्या दिव्यदृष्टीच्या आधारेच श्रीकृष्ण
Sample complete. Ready to continue?